हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळे? बरे आहात का? तर आज सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवते साबुदाणा खिचडी. तर सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे साबुदाणा खिचडी म्हणजे. तर सकाळी म्हटलं नाश्त्याला दुसरं काय बनवावं, तर आज मला टिफिनला भेंडी आणि चपाती द्यायची होती. तर मी त्यासोबतच म्हणलं नाश्त्याला काय द्यावं, तर मी बनवली साबुदाणा खिचडी. तर सगळ्यांनाच आवडते, कोणाला वडे आवडतात, कोणाला साबुदाणा खिचडी आवडते. तर मी आज खिचडी बनवली. तर सगळ्यांची पद्धत वेगळी वेगळी असते बनवायची. तर आपण कसे बनवतो हे बघूया व्हिडिओच्या माध्यमात. तर व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. पहिले आपण काय करायचं, शेंगदाणे कढई तापून घेतली, गॅसवर ठेवून कढई तापली, शेंगदाणे टाकून घेतले. तुम्ही किती लोकांच्या हिशोबाने बनवता त्या हिशोबाने तुम्हाला शेंगदाणे घ्यायचे. किती साबुदाणा किती भिजत ठेवला. आणि तिथं बाजूलाच बघू शकता भेंडी पण मी दाखवली तुम्हाला. भेंडी पण आपली बाजूला बनते टिफिनसाठी. तर सकाळी म्हणलं साबुदाणा खिचडी सगळ्यांना आवडते म्हणून मी म्हणलं चला आज साबुदाणा खिचडी बनवू आणि दुपारच्या टिफिनसाठी भेंडी आणि चपाती बनवू. तर आपली बाजूला भेंडी पण झाली, थोडी खालीवर करून घेतली. तसेच बाजूला शेंगदाणे पण भाजते. गॅस स्लो करून घ्यायचा. तर रात्रीच मी घातलेला साबुदाणा भिजायला, पाव किलो घातलेला. पाव किलोमध्ये 2 मोठ्या साईजचे बटाटे घालणार आहे मी. आणि तिखट जेवढं हवे तुम्हाला त्या हिशोबाने मिरची घालून घ्यायची हिरवी. तुम्हाला जर लाल आवडत असेल तर लाल टाकू शकता, पण मी हिरवी मिरचीची बनवते. हिरवी मिरचीची टेस्ट खूप छान लागते. तर इथं मी 10-12 मिरच्या घेतल्या, कारण मिरच्या कमीच होत्या माझ्याकडं, मी जास्त घेते. पण एक जण आमचा तिखट नाही खात, बाकीच्या सगळ्यांना तिखट आवडतं, त्याच्यामुळं म्हटलं नंतर परत मी टाकू शकते वरून. तर मी इथं कमीच मिरच्या घेतल्या. मिरच्या धुवून घ्यायच्या. तसेच आपले शेंगदाणे वेगळे भाजून घ्यायचे स्लो गॅसवर. जास्त फुल गॅसवर जर भाजले तर शेंगदाणे जळून जाणार, त्याच्यामुळे स्लो गॅसवर जर भाजले एकदम खरपूस भाजतात आणि जसं पाहिजे तसं आपल्याला शेंगदाण्याचा कूट बनवून घेता येतो. ते इथं आपण खालीवर करून घ्यायचे शेंगदाणे. मिक्सरचा जार घ्यायचं, त्याच्यात शेंगदाणे टाकून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर शेंगदाण्याची सालटी काढून घेऊ शकता, पण मी शेंगदाण्याची सालटी काढत नाही, कारण शेंगदाण्याचं कूट झाल्यानंतर ना थोडंसं पाकडून घ्यायचं, ते आपोआप निघून जातात पाकडून घेतल्याने. तर आधी काढायची गरज नाही. ते बरेच जण काय वाटायच्या आधी मिक्सरला बारीक करायच्या आधी शेंगदाण्याचं टलपरं काढून घेतात, पण मी शेंगदाणे कूट झाल्यानंतर आपण थोडं ताटात असं घ्यायचं, पांगून घ्यायचं. आणि तसंच बाजूला पण आपण घरी बनवलेलं तूप आहे, देशी तूप आहे, घरीच बनवते मी. तर पण तुपाची खिचडी बनवणार आहे, तेलात नाही बनवणार आहे. तिथे मी बऱ्यापैकी तूप टाकून घेतलं आहे कढाईमध्ये. पाव किलो साबुदाणा आहे त्या हिशोबाने तेल तूप टाकलं आहे.
तसे शेंगदाणे पण काढून घेतले, हिरवी मिरची काढून घेतली. तसे दोन मोठ्या साईजचे बटाटे घेतले. तर आपण बटाटे पण इथं शिलून घेणार आहे. कोणी कोणी बटाटे काय करतात ना, बॉईल करून टाकतात, पण माझ्याकडे तेवढा टाईम नव्हता म्हणून मी डायरेक्ट कट करून टाकले. आणि असे बारीक करून जरी आपण त्या तुपामध्ये फ्राय करून घेतले तर खूप छान होत्या. आणि डायरेक्ट आपण बॉईल करून जर ठेवेल असेल तर ते पण चांगलं पडतं. त्याच्याने काय होतं ना, कलर खिचडीला खूप छान येतो, काळपटसा कलर येत नाही खिचडीला आणि चिकट पण होत नाही बॉईल बटाट्याने. तर माझ्याकडे नव्हते आता बॉईल, मी डायरेक्ट कापून आणि फ्राय करून खिचडी बनवणार आहे. तर अशी पण खूप छान लागते. एवढंच एका जेव्हा आपण बटाटे फ्राय करतो तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, त्याने काय ना टेस्ट येते बटाट्याला, नाही तर आळणे आळणे लागतं. तिथं आपण सालटे काढून घेतली बटाट्याची. तसंच भेंडी पण खालीवर करून घेतली. तर सकाळचा टाईम आहे, खूप घाई असते सकाळी, कारण मला पण कामावर जायचं असतं. तर लवकर लवकर म्हणलं पहिले आंघोळ करून पहिले टिफिन बनवून नाश्ता बनवून रेडी करते, नंतर मग माझं तयारी करते मी. तर आता वाजले 7:30 वाजले. आता बटाटे जेवढे पाहिजे तेवढे बारीक तुम्ही कापू शकता. तुम्ही इथं एकदम बारीक साईजचे बटाटे कट करून घेतले. त्याच्याने काय होतं ना, लवकर फ्राय पण लवकर होतात आणि खिचडीमध्ये मिक्स पण व्यवस्थित होतात. नाही तर मोठे मोठे ठेवले तर मग ते खिचडी वेगळी आणि बटाटे वेगळे असतात. आणि साबुदाणा कधी पण रात्रीचा भिजत टाकायचा, जर तुम्हाला सकाळी जर नाश्त्याला खिचडी बनवायची असेल तर. तुम्ही रात्रीचाच भिजायला ठेवलेला. तर बटाटे आपले मोठ्या साईजचे होते म्हणून मी दोनच घेतले. छोटे असेल तर मग 3 किंवा 4 बटाटे तुम्ही आरामशीर टाकू शकता. तुम्ही अशा पद्धतीनं कट करून घेतले सगळे बटाटे दोन्ही पण. उपास नसतो आम्हाला, पण मग उपास नसला तरी पण खायचं कधी मन झालं तर खिचडी बनवून आपण खाऊ शकतो. साबुदाणा कसा आता उन्हाचा टाईम आहे आणि गरमी पण आहे, त्याच्यामुळे तेलाची वस्तू जास्त खात नाही. नाही तर मग ते साबुदाणा वडे पण चांगले लागतात. मग साबुदाणा वड्याला कसं तेलामध्ये डायरेक्ट डीपमध्ये फ्राय करावं लागतं ना, त्याच्यामुळं मग ते नाही बनवलं. खिचडी कशी कधी पण खाता येते दह्यासोबत किंवा निंबू टाकून. आपले बटाटे फ्राय होते त्यावर आपण भेंडी हलवून घेऊया.
बटाटे फ्राय होतावर किचन साफ करून घेते, कारण किचनवर घाण असले ना काम होत नाही. किचन एकदा साफ झालं का म्हणजे लगेचच लगेच केलं तर म्हणजे की जास्त किचन घाण होत नाही. तर आपण जे सालटे वगैरे बटाटे होते ते काढून टाकलेले, ते आपण साफ करून घेऊ किचन वट्टा. चला, किचन वट्टा साफ झाला आपला आता. कपडा पण साफ झाला. गॅस फुल करून घेऊया. तसंच आपले शेंगदाणे जे आहे भाजून घेतलेले ते आपण मिक्सरला कूट बनवून घेऊया. जाडा मोठा, बारीक नाही करायचा, पाणी बिलकुल नाही घालायचं, जाडा मोठा कूट करायचा. आणि तसे बटाटे पण आपले फ्राय झाले, एकदम सॉफ्ट होऊ द्यायचे. तुम्हाला जर जास्तच नरम पाहिजे तर ते थोडंसं काळं पडलं होतं त्याच्यात बटाट्याचं, ते काढून टाकलं. तसं बघा, तुम्ही बघू शकता, असं बारीक कूट करायचा, जास्त बारीक पण नाही, जास्त मोठा पण नाही, असं मीडियम साईजचा करायचा. तुम्हाला पाहिजे तर मिरचीसोबत करू शकता, पण मी वेगळं वेगळं केलं, कारण मिरचीसोबत जर केलं थोडं काळपट कलर येतो खिचडीचा. तर जेव्हा बटाटे फ्राय होणार त्यावेळेसच आपल्याला मिरची फ्राय करून डायरेक्ट टाकता येते बटाट्यामध्ये. तर मिरचीसुद्धा आपण जाडी मोठीच काढून घेणार आहे, पाणी बिलकुल टाकायचं नाही मिरचीमध्ये सुद्धा. आणि थोडेसे जाडे जर राहिले एक अर्धा शेंगदाणे तर ते मिरचीसोबत तुम्ही टाकू शकता. तर हे बघा, असा बारीक कूट करून घेतला शेंगदाण्याचा. त्यासोबतच आता म्हणजे एक दोन शेंगदाणे उरले होते ते मिरचीसोबत टाकले. तर मिरची पण आपण जाडी मोठीच काढून घेणार आहे मिक्सरला. तर बघू शकता, अशी जाडी मोठी मिरची काढून घ्यायची, बारीक बिलकुल करायची नाही. ती मिरची पण साईडला ठेवून घेऊया. पाणी 24 घंटे असते, त्याच्यामुळे मला सारखा हात धुवावा लागते, सवय लागून गेली. तसंच बटाटे आपण खालीवर करून घेऊया. भेंडी पण झाली बघू शकता. फक्त आपण कांदा, हिरवी मिरची घालून, लसूण घालून बनवली. गॅस बंद करू भेंडीचा आणि बटाटे पण खालीवर करून घेऊया. तर बटाटे बी पण बऱ्याचपैकी फ्राय झाले आहे. त्याच्यावर आपण थोड्या वेळ काय करू ना, झाकण ठेवूया. झाकण ठेवल्याने काय होते ना, बटाटे एकदम सॉफ्ट होते, असे नरम.
तोपर्यंत आपण दुसरं काम करून घेऊया. बटाटे आता बघू परत. आता ही जी मिरची आपण बारीक केलेली होती ती बटाट्यात घालून घेणार आहे. जाडी मोठी काढलेली होती मिक्सरला. बटाट्यात टाकल्याने काय होतं तर मिरची आणि मीठ बटाट्याला व्यवस्थित लागतं आणि खायला पण चव लागतं. नाही तर मग काय ना बटाटा आळणी आळणी लागतं खायला खिचडीसोबत. बटाटा आणि मिरचीसोबत जर केली फ्राय तर दोन्हीला सुद्धा व्यवस्थित आपला मीठ मसाला लागून जातो. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. साबुदाणा थोडा काढायचा होता पण नाही काढला, सगळंच बनवला. म्हणलं चला वडे बनवू थोडे, पण नाही, कारण सगळं जर बनवला तर सगळ्यांना पुरणार, म्हणून मी सगळंच बनवलं. तर रात्री जर भिजत टाकलं तसं मऊसर एकदम भिजल्या जातील. त्यानंतर आपल्याला कूट टाकून घ्यायचं आहे. कूट टाकल्याने काय होतं ना, तुम्ही डायरेक्ट साबुदाण्यात बी मिक्स करू शकता आणि डायरेक्ट असं पण मिक्स करू शकता. तर खाली वर करून घ्यायची आपली खिचडी एकदम मोकळी होती मस्त. तुम्ही दह्यासोबत किंवा निंबू बी टाकू शकता आणि जेव्हा खायचे त्यावेळेस दहीसोबतसुद्धा खाऊ शकता. दह्याने खूप छान लागते खिचडी, दही खिचडी. जर कोणाला दही आवडत नसेल तर निंबूसुद्धा तुम्ही टाकून खाऊ शकता.
अरे बहिनी हमरे कौआ सूखे देल कि नहीं?
बघा असं मस्त कलर आला खिचडीला,
हाँ, सूखे।
अशी मोकळी मोकळी झाली बघू शकता. ही तुम्ही दुपारपर्यंत जरी ठेवली तरी कडक होणार नाही खायला. तर कढईभर आपली साबुदाणा खिचडी बनवून रेडी झाली आहे. तर हात धुवून घेऊया.
इधर ही है।
आता परत एकदा खाली वर करून घेते खिचडी. मीठ वगैरे व्यवस्थित बघून घ्यायचं परत एकदा, कारण मी 1.5 चमचा मीठ घातलं होतं, तरीसुद्धा वाटतं का थोडं मीठ अजून लागेल त्याला. अशी मोकळी मोकळी झाली मस्त. अजिबात चिकट होत नाही. तर कशी वाटली तुम्हाला माझी खिचडी? खिचडी जास्त झाली आणि कढई छोटी झाली असं वाटतं मला, कारण हलवायला थोडंसं मोकळी पाहिजे, मोठी थोडी कढाई. चला तर आपण गॅस बंद करू. खिचडी बघा कशी मस्त झाली.